पूर्ण जो आहे प्रोजेक्टचं हे आता हा 2 एकरचा लँड पार्सल आहे. इथं आपण 2 एकरमध्ये चार बिल्डिंगचं काम करतोय. त्याच्यातले आता ही जी आली ही 1 नंबर बिल्डिंग, ही 2 नंबर आणि ही जी आहे ती 3 नंबर आणि अशी ही 4 नंबर. तर ह्या चार बिल्डिंगचा लँड आपला चालू आहे. हा जो आहे फेज 4 आहे. जय मल्हार हा आपला प्रोजेक्टचं नाव आहे आणि त्याचा हा फेज 4 आहे. तर याच्यात पण जर बघितलं, ह्यात आपल्याला एक स्पेशल हे आहे की आपल्याला lake side, lake facing view भेटतो. की आपल्याला जर कायमस्वरूपी ओपन व्ह्यू जर पाहिजे असेल तर त्यात आपल्याला लेक फेसिंग व्ह्यू आहे. आणि ह्यात जर अजून एक चांगली गोष्ट बघायला गेलं तर त्यात कसं आहे, आपला हा चौथा फेज आहे. याच्या आधी आपण तीन फेज डिलिव्हर केलेले. तिथे पार्किंग बद्दल बोलायला गेलं तर पार्किंग पण आपण स्टील पार्किंग देतोय आणि जी काय आहे ती पूर्ण कॉमन पार्किंग राहणार आहे, की जेणेकरून ज्याची प्रत्येकाची एक फोर व्हीलर आणि टू व्हीलर जी आहे आपल्या बिल्डिंग मध्ये लागेल अशा हिशोबाने आपण पार्किंग देतोय. एक मराठी माणूस असतो, आपल्या सामान्य माणसाचं आपण एक हक्काचं घर करून देतोय एक कमी बजेटमध्ये. प्रधानमंत्री आवास योजना याचा लाभ भेटून जातो, ज्याची अमाऊंट आहे 2.68 लॅक्स. ही जी अमाऊंट आहे ही आपल्या प्रोजेक्टला लाभून जाते. जर आपण कुठे लेडीज वगैरे असाल किंवा आपल्या वाईफ किंवा मदरच्या नावाने आपण करून देताय, फ्लॅट घेताय, तर तुम्हाला त्या योजनेचा लाभ भेटून जातो आणि त्याचं सगळी जी प्रोसेस असेल ती आपण स्वतः करून देतो. आपला डायनिंग सेट आहे इथं, त्याच्याच पुढं इथं टीव्ही वगैरे लावू शकता आणि ह्या साईडला वगैरे जर आपलं सोफा सेट वगैरे राहून इथून जर पुढं आलं तर आपण येतो आपल्या ह्याच्या बाल्कनीमध्ये येतो. ही पण जी बाल्कनी ही एक आपली 4 ते 4, 4.5 फुटाची बाल्कनी भेटते, जिथे आपण आरामात बसून वगैरे आपलं नेचरचा वगैरे व्ह्यू घेऊ शकता. आता आपल्या इथं जे 1 BHK चालू होतं ते 555 पासून ते 635 पर्यंत बिल्टअप एरिया. तर जो 555चा एरिया तो तुम्हाला भेटणार आहे 2599 मध्ये भेटणार आहे तो एरिया तुम्हाला. आणि त्यात जर अजून बघताय तर 2 BHK जर तुम्हाला घ्यायचं तर 2 BHK आपल्या इथं 3599 पासून चालू होतात. डॉक्युमेंट्स मध्ये आपल्याकडे CC, RERA, MSRDCचा अप्रुव्हल हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या आपल्याकडे आहेत. तुम्ही एकदा आलात, आम्ही तुम्हाला ते डॉक्युमेंट्स वगैरे सगळे शो करू शकतो. आणि त्याच्यात जर बघितलं OC, हे जे आपल्याला पजेशनच्या 1-2 महिन्यापूर्वी आपल्याला OCचं सर्टिफिकेट पण बघायला भेटेल. आणि त्यात जर बघितलं अजून तर महत्वाचं म्हणजे पूर्ण एकदम टायटल क्लिअर आहे आणि त्याची मास्टर फाईल आम्ही तुम्हाला दाखवू शकतो.
नमस्कार मित्रांनो, Pranay Vlogs Mumbai आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीच प्रमाणे काहीतरी नवीन घेऊन असतो, तर आजही तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल घेऊन आलेलो आहे. प्रत्येकाला असं वाटतं की मुंबईसारख्या शहरात आपलं स्वतःचं घर असलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येक जण धडपड करत असतो आणि स्वतःचं स्वप्न साकारण्यासाठी एक अमाऊंट जोडून एक आपलं स्वप्नाचं घर घेण्यासाठी इथे ना तिथे भटकत असतो. तर आता जय मल्हार आपल्या सर्वांसाठी अगदी अफोर्डेबल रेट्समध्ये 1 BHK तसेच 2 BHK अगदीच 25,00,999 मध्ये तसेच 35,00,999 मध्ये 1 BHK आणि 2 BHK आपल्यासाठी घेऊन आलेले आहे. ते सुद्धा अगदी पनवेल अशा या ठिकाणी जे अगदी स्टेशन पासनं 5 ते 10 मिनिटाच्या हाकेच्या अंतरावर आहे.
जिथून तुम्हाला अगदी इझिली ॲक्सेसिबल ट्रान्सपोर्ट आहे, स्कूल आहे, हॉस्पिटल्स आहेत, मार्केट आहे, तसेच शॉपिंग मॉल सुद्धा आहे. म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला अगदी तुमच्या कनेक्टिव्हिटीमध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला अगदी तुमच्या लोकेशनपासून कुठे लांब जाण्याची गरज नाही आहे. त्याचबरोबर अगदी तुम्ही जर फ्रिक्वेंटली कोकणात ट्रॅव्हल करणारे आहात किंवा पुणा सातारा साईडला ट्रॅव्हल करणार असाल तर दोन्ही मार्ग या प्रॉपर्टीला जोडलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला अगदी कमीच वेळात तुम्हाला ट्रॅव्हल करता येणार आहे. त्याचबरोबर आता इथे नवीन ट्रेन सुद्धा येणार आहे जी अगदी लोकेशनच्या जवळ आहे. त्यामुळे तुम्ही त्या लोकेशनपासून मुंबईसारख्या शहरात सुद्धा इझिली ट्रॅव्हल करू शकणार आहे. त्याचबरोबर आपला जो आता अटल सेतू झालेला आहे तो सुद्धा अगदी या लोकेशन पर्यंत ते तुम्हाला मुंबईच्या लोकेशनला 20 ते 30 मिनिटांमध्ये पोहोचवतो. तर प्रशस्त असं हे ठिकाण आहे जिथे तुम्ही येऊन स्वतःच आपलं स्वप्न साकारू शकतात आणि इकडे मुंबईसारख्या महानगरीमध्ये आपलं स्वतःचं ड्रीम होम खरेदी करू शकता. तर तुम्ही अवश्य हा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि इथे येऊन अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही इकडचे सर्व लोकेशन तसंच तुमची प्रॉपर्टी पाहून इथे त्वरित बुक करू शकता. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, इथे आलात ना आतमध्ये की तुम्हाला हा रिसेप्शन एरिया आहे, तसंच इथे हा वेटिंग एरिया आहे जिथे तुम्ही येऊन वेट करू शकतात. आणि मग इकडून आपण आहे ना तुम्हाला साईट व्हिजिटला घेऊन जातो, तर तुम्हाला आपली कन्स्ट्रक्शन साईट दाखवतो. त्याचबरोबर तुम्हाला जे बेसिक अमेनिटीज आहे, जवळपास जे लोकेशन्स आहे ते सुद्धा तुम्हाला आपण व्हिजिट करतो.
नमस्कार दादा, मी ओंकार माने, SA रिअल्टीमधून मी सेल्स डायरेक्टर म्हणून मी इथे हे आहे. ही जी काही कंपनी आहे ही सगळी माझ्या काकांची कंपनी आहे. इथं आपले बरेचसे प्रोजेक्ट इथं चालू आहेत. तर आपण जे आता प्रोजेक्टबद्दल बोलणार आहे त्या प्रोजेक्टबद्दल आपण पुढे जाऊन बोलूया. तर त्या प्रोजेक्टमध्ये मेन जर बघायला गेलं तर आपण जे प्रोजेक्टबद्दल सांगू तर त्याच्यात जर आपल्याला पहिलं जे आहे ते डॉक्युमेंटचं काम लागतं, कारण की आपले जर प्रोजेक्ट आपण जो घर घेतोय तर आपल्याला टायटल क्लिअर पाहिजे. तर त्यात पण जर बघितलं तर आपला प्रोजेक्ट आहे महारेरा अप्रूव्ड आहे आणि MSRDC approved आहे. तर आपला MSRDC का, तर जो आपला प्रोजेक्ट पडतो हे सगळे नॅशनल हायवेच्या आजूबाजूला आपल्या प्रोजेक्टचं काम चालू आहे. मग तिथं आपल्याला MSRDC approval लागतं आणि म्हणून आपला जो आहे तो MSRDC approved आहे. आणि त्यात बघितलं तर महारेरा रजिस्टर आहे. पण तुम्हाला जर काही प्रोजेक्टमध्ये असेल तर तुम्ही रेरा नंबर सर्च करून तुम्ही बघू शकता असं आहे. आणि प्रोजेक्ट जो आहे तो पूर्ण टायटल क्लिअर आहे. आणि आपलं लोन वगैरे जर आपण बघतो तर लोन पण आपण नॅशनलाइज बँकमधून लोन करून देतो. तर लोन पण कुठून करून देतो आपण, SBI, HDFC हे काय जे नॅशनलाइज बँक आहे इथून आपण 90 to 95% loan करून देतो. या प्रकाराने आहे. आता आपण एक जरा प्रोजेक्टबद्दल जरा बघून घेऊ. तर आता हा जो आहे हा आपला पूर्ण जो आहे प्रोजेक्टचा आहे. आता हा 2 एकरचा लँड पार्सल आहे. इथं आपण 2 एकरमध्ये 4 बिल्डिंगचं काम करतोय. त्याच्यातले आता ही जी आली ही 1 नंबर बिल्डिंग, ही 2 नंबर आणि ही जी आहे ती 3 नंबर आणि अशी ही 4 नंबर. तर ह्या 4 बिल्डिंगचा लँड आपला चालू आहे. हा जो आहे फेज 4 आहे, जय मल्हार हा आपला प्रोजेक्टचं नाव आहे आणि त्याचा हा फेज 4 आहे. तर याच्यात पण जर बघितलं ह्यात आपल्याला एक स्पेशल हे आहे की आपल्याला lake side, lake facing view भेटतो.
की आपल्याला जर कायमस्वरूपी ओपन व्ह्यू जर पाहिजे असेल तर त्यात आपल्याला लेक फेसिंग व्ह्यू आहे. आणि ह्यात जर अजून एक चांगली गोष्ट बघायला गेलं तर त्यात कसं आहे, आपला हा चौथा फेज आहे. याच्या आधी आपण 3 फेज डिलिव्हर केलेले, तिथं लोक वगैरे जे आहेत ती भरपूरसे राहायला आलेले आहेत. तर पहिल्या फेजमध्ये पण आपले 4 एक बिल्डिंग होत्या, दुसऱ्या फेजमध्ये 2-3 बिल्डिंग होत्या. असे आपण पूर्णपैकी 8 ते 9 बिल्डिंगचा आपला प्रोजेक्ट जो आहे तो ओसी रिसिव्ड आणि लोक राहत आहेत असं आहे तिथं. म्हणजे आपण जर बघताय ते असं नाही की आपण नवीन येते ह्या क्षेत्रात किंवा काय, ते आपण तिथं भरपूर प्रकारे टाउनशिप बांधलेली आहे. तर आता आपण मागच्या वर्षी तिथं 2200 घरांचं पोझिशन दिलेलं आहे, त्या हिशोबाने तिथं आहे. आणि जर मेन गोष्ट बघायला गेली तर ह्या क्षेत्रात जर बघितलं तर सगळे गुजराती मारवाडी लोक म्हणजे बिल्डर लाईनमध्ये खूप जास्त आहेत. तर आपण त्यात बघतो तर आपल्या एक मराठी माणसाने हा चालू केलाय आणि मराठी माणसानं आपलं जे सगळ्यात जास्त प्राधान्य असतं ते मराठी माणसाला असतं. म्हणजे एक मराठी माणसाचं हक्काचं घर आणि जे की बजेटमध्ये व्हावं त्यासाठी आपण सगळं हे काम करतो. आता पुढे जाऊन आपण आपल्या प्रोजेक्ट बद्दल जी कनेक्टिव्हिटी आहे ते सगळं बोलू. आणि आता मी सांगतो की आपल्या प्रोजेक्टच्या 5 मिनिटं वॉकिंग डिस्टन्सवर छत्रपती शिवाजी महाराज युनिव्हर्सिटी आहे. परत त्याच्याच बाजूला सेंट वेलफर्ड म्हणून जी शाळा आहे जिथं प्ले ग्रुप पासून तर 12th पर्यंत तुम्ही CBSE किंवा स्टेट मधून करू शकता. तिथूनच पुढे गेला की छत्रपती शिवाजी महाराजांचं गव्हर्नमेंट हॉस्पिटल, जिथं आपल्या सर्दी खोकल्यापासून मोठमोठ्या सर्जरी ह्या सगळ्या तिथं होतात. त्यालाच खेटून संजीवनी हॉस्पिटल आहे, असं हॉस्पिटल्स, युनिव्हर्सिटी, कॉलेजेस वगैरे हे भरपूर आपल्या आसपास आहे. आणि प्रोजेक्टच्या दारातच आपल्याला मार्केट वगैरे भेटते, जेणेकरून आपल्या जे रोजच्या नेसेसरीज आहेत हे सगळ्या तिथून आपल्याला अवेलेबल होतात. तिथं जर बघितलं तर 5 मिनिटाच्या याच्यावर तुम्हाला NMTचं बस स्टँड आहे, रिक्षा स्टँड आहे, शेअरिंग टॅक्सीज आहे, जी की आता ह्या साईडला जर बघितलं तर NMTC बसची फ्रिक्वेन्सी खूप जास्त असते, जी की तुम्हाला 10 ते 15 रुपयाच्या आतमध्ये पनवेल स्टेशनला तुम्हाला सोडते. आणि अजून एक बघायला गेलं तर जी आपली पनवेल टू कर्जत लाईन चालली आहे तिचं जे भिंगारे स्टेशन ते आपल्या प्रोजेक्ट पासून 1 किलोमीटर मागं आहे. तर आपला प्रोजेक्ट जो आहे प्रोजेक्टच्या समोर ओल्ड मुंबई पुणे हायवे आणि प्रोजेक्टच्या मागं भिंगारे स्टेशन, अशी दोन्हीची कनेक्टिव्हिटी आपल्याला भरपूर चांगल्या प्रकारे तिथं भेटून जाते. म्हणजे कनेक्टिव्हिटीचं बघायला गेला तर काही तिथं प्रॉब्लेम नाही. आता जो मेन विषय राहतो तो काय राहतो की प्राइसिंगचा, की बाबा 1 BHK आपण घेतो त्याची प्राइसिंग काय, हे जो आता महत्वाचा टॉपिक आहे ती प्राइसिंग झाली. आता आपल्या इथं जे 1 BHK चालू होतं ते 555 पासून ते 635 पर्यंत बिल्टअप एरिया. तर जो 555चा एरिया तो तुम्हाला भेटणार आहे 2599 मध्ये भेटणार आहे तो एरिया तुम्हाला. आणि त्यात जर अजून बघताय तर 2 BHK जर तुम्हाला घ्यायचं तर 2 BHK आपल्या इथं 3599 पासून चालू होतात. त्यात पण जर एरिया बघितला तर 760 पासून ते 900 पर्यंत आपल्याकडे बिल्टअप एरिया आहे. मग जसा तुम्ही एरिया वगैरे घेऊ तशा हिशोबाने ती प्राइसिंग वगैरे राहणार. आणि जे आपलं आता लोनची वगैरे जी काही प्रोसेस राहणार आहे ती आपण करून देतोय bank of Maharashtra, SBI, bank of India, हे जे काही नॅशनलाइज बँक आहे त्या बँकेतूनच आपण 90 to 95% loan करून देतो. ते पण कसं आता 95% पण जेवढं आपलं प्रोफाईल जसं डिपेंड राहील तेवढं आपण लोन करून देतो. आणि मोस्टली जर बघू तर आपलं जे इथं जर ऑन स्पॉट बुकिंग करताय ऑन स्पॉट बुकिंगला आपण प्राइस मध्ये एक चांगल्यापैकी डिस्काउंट वगैरे देऊन देतो आणि आपले मंथली ऑफर्स असतात त्या सगळ्या आपल्याला ऍप्लिकेबल आहेत. आणि सगळं जर बघतोय आता तर याच्यात पण एक की पॉईंट असा आहे की आपल्या प्रोजेक्टला प्रधानमंत्री आवास योजना याचा लाभ भेटून जातो, ज्याची अमाऊंट आहे 2.68 लॅक्स. ही जी अमाऊंट आहे ही आपल्या प्रोजेक्टला लागून जाते. जर आपण कुठे लेडीज वगैरे असाल किंवा आपल्या वाईफ किंवा मदरच्या नावाने आपण करून देताय, फ्लॅट घेताय, तर तुम्हाला त्या योजनेचा लाभ भेटून जातो आणि त्याचं सगळी जी प्रोसेस असेल ती आपण स्वतः करून देतो. त्यात जर बघितलं तर डॉक्युमेंट्समध्ये आपल्याकडे CC, RERA, MSRDCचं अप्रुव्हल, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या आपल्याकडे आहेत. तुम्ही एकदा आलात, आम्ही तुम्हाला ते डॉक्युमेंट्स वगैरे सगळे शो करू शकतो. आणि त्याच्यात जर बघितलं OC हे जे आपल्याला पजेशनच्या 1-2 महिन्यापूर्वी आपल्याला OCचं सर्टिफिकेट पण बघायला भेटेल. आणि त्यात जर बघितलं अजून तर महत्त्वाचं म्हणजे पूर्ण एकदम टायटल क्लिअर आहे आणि त्याची मास्टर फाईल आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. मी तुम्हाला थोडक्यात आपला एक प्रोजेक्टचा लेआउट दाखवतो. तर इथं बघू आपण 2 BHKचा लेआउट बघू. इथं जो राहणार आहे हा जो आपला एंट्रन्स एरिया, इथं लिव्हिंग रूम, इथं पुढं डेक आहे जी की 4 बाय 9ची डेक आहे, जी पूर्ण तुमच्या लिव्हिंग रूमच्या एवढ्या एरिया एवढी तेवढी डेक राहणार आहे. तिथून पुढं आला तर किचन मध्ये जात आहे. इथं किचन, किचनच्या बाजूला मास्टर बेडरूम, मास्टर बेडरूमला छज्जा दिलाय आणि त्याचा दिला आपण मास्टर बेडरूमला सेपरेट टॉयलेट बाथरूम देतोय. आणि इथून पुढं परत इथं आला तर इथं कॉमन टॉयलेट बाथरूम आणि इथून परत येतं इकडे येतं तर हा आपला कॉमन बेडरूम. म्हणजे कॉमन बेडरूमला पण छज्जा, लिव्हिंग रूमला डेक, किचन, मास्टर बेडरूमला छज्जा, असे तिन्ही याला जर बघितलं तर तिन्ही याला आपल्याला थोडं बाल्कनी करता येईल अशा हिशोबाने ते आहे. आणि पार्किंग बद्दल बोलायला गेलं तर पार्किंग पण आपण स्टील पार्किंग देतोय आणि जी काय आहे ती पूर्ण कॉमन पार्किंग राहणार आहे, की जेणेकरून ज्याची प्रत्येकाची एक 4 व्हीलर आणि 2 व्हीलर जे आहे आपल्या बिल्डिंग मध्ये लागेल अशा हिशोबाने आपण पार्किंग देतोय. आणि यात जर अजून बघायला गेलं तर आपण आता 1 BHKचा लेआउट बघू. तो हा जो आहे हा 1 BHKचा आहे. आता याच्यात बघितलं हा living room, kitchen, bedroom, separate toilet bathroom बेडरूमला आणि हा वाला जो कॉमन वन. म्हणजे आपल्या इथं जर 600 प्लसचा जर एरिया घेताय तर त्यात तुम्हाला सेपरेट टॉयलेट बाथरूम बेडरूमला सुद्धा भेटणार आहे. आता थोडक्यात आपण आता कन्स्ट्रक्शन साईटवर जाऊ आणि तिथले आपण कनेक्टिव्हिटी जाऊ, कारण की आपण आता घर बघतोय तर त्याच्या बाजूला शाळा, कॉलेज, मार्केट, डीमार्ट वगैरे ह्या काय ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या आपण पण त्या बघितल्या पाहिजेत. आणि आपल्या प्रोजेक्टपासून 15 मिनिटाच्या अंतरावर एअरपोर्ट आहे, 5 मिनिटाच्या अंतरावर मुंबई गोवा हायवे, जेणेकरून आपल्याला कोकणात वगैरे जरी जायचं झालं तरी प्रोजेक्टमधून तुम्ही इझिली मुंबई गोवा हायवेला एक्सेस करू शकता. आणि जर आपण पुणे, सातारा वगैरे या साईडला जायचं झालं तर आपल्या इथून मुंबई पुणे एक्सप्रेसवेला बी जाणारा रस्ता आहे आणि ओल्ड मुंबई पुणे जो पण रोड आहे त्याच्यामुळे जरी आपल्याला कुठं कर्जत वगैरे मुंबई पुणे या साईडला जर जायचं त्या हिशोबाने आहे. आणि सगळ्यात मेन जर बघायला गेलं तर आपल्या प्रोजेक्टपासून 10 मिनिटांच्या अंतरावर अटल सेतू आहे. अटल सेतूची पण कनेक्टिव्हिटी आपल्या प्रोजेक्टला भेटते, जेणेकरून पनवेल मधला माणूस एक अर्ध्या तासात आपण मुंबईत मध्ये पोहोचतो. तर नवी मुंबईतलं सगळ्यात मोठं एअरपोर्ट जे आहे ते आपल्या इथं प्रोजेक्ट आपल्या प्रोजेक्टपासून 15 मिनिटाच्या अंतरावर जे बनतंय. आणि तुम्ही जर इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने बघत असाल, म्हणजे तुम्ही अब्रॉडला किंवा कामाला वगैरे असाल आणि तुम्ही जर इकडं इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने 1 BHK किंवा 2 BHK भेटतात, जे की 25 लाखापासून ते 37 लाखापर्यंत जे काही आपल्याला भेटतील, तर त्याच्यात जर तुम्ही बघत असाल तर ही एकदम तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. आपल्या प्रोजेक्टमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय तर तिथं तुम्हाला 100% तिथं तुम्हाला ग्रोथ वगैरे चांगली भेटणार आहे आणि एअरपोर्टची पण कनेक्टिव्हिटी भेटते.
उभं आहे. तर इथं माझ्या मागे हा ओरियन मॉल आहे, पनवेलमधला हा ओरियन मॉल आहे आणि याच्या अगदी मागं पनवेल स्टेशन आहे, तिथं पण आपण जाऊयात. आता आपण पनवेल स्टेशनला आहे. माझ्या मागं बघू शकता लोकल्स वगैरे आहेत, इथून आपल्याला कनेक्टिव्हिटी भेटते आणि इथून आपलं प्रोजेक्टचं लोकेशन फक्त 10 मिनिटावर. आता आपण आलेलो आहे रिलायन्स स्मार्ट बाजारला आणि अगदी त्याच्यासमोर डीमार्ट आहे. हे जे दोन्ही जे लोकेशन आहे आपल्या प्रोजेक्टपासून 5 मिनिटावर आहे आणि इथं तुम्ही ज्या काही घरातल्या गोष्टी वगैरे असतील त्या तुम्ही इथंच एकाच पॉईंटला खरेदी करू शकता. बघू शकता आता रिलायन्सवरून आपण आलेलो आहे डीमार्टला. तर डीमार्ट हे आपला रिलायन्स स्मार्टपासून 2 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे, जे की आपल्या प्रोजेक्टच्या हाकेच्या अंतरावर आहे. त्यामुळं तुम्हाला एक वेगळा शॉपिंगचा एक्सपिरियन्स आपल्या प्रोजेक्टच्या तिथं जवळच मिळतो आहे. आता आपण मगाशी ऑफिसमध्ये ऐकलं, तर आता आपण आलेलो आहे आपला हा जय मल्हार प्रोजेक्टला. इथं आपण आलोय तर इथं आपण बघू शकता हा आपला जय मल्हारचा फेज 1 आहे, जिथं आता रहिवासी आलेले आहेत राहायला आणि आपली OC received आहे. आणि इथं जर बघू शकता इथं शॉप्स वगैरे आहेत, जिथं आपल्याला छोटे मोठे काही जर सामान घ्यायचं असेल तर तो आपल्याला टाउनशिपच्या बाहेर पडायची गरज नाही. आपला फेज 1 बघितलं तसं आपण इथं आपला हा फेज 2 बघू शकता आणि या साईडला त्याच्याच अपोजिटला आपला फेज 4चं अतिशय जोरात पद्धतीने कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. आणि त्याच्या मागं जर बघू शकता इथं रहिवासी वगैरे सगळे ते राहायला आलेले आहेत. आणि हा जो आहे आपला पूर्ण टाउनशिप प्लॅन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथं सगळ्या सोयी सुविधा इथं तुम्हाला भेटणार आहे. माझ्या पाठीमागं बघू शकता फेज 4चं अतिशय जोरात काम चालू आहे आणि त्यांचा अजून आपल्याला मेन बेनिफिट जो भेटतो तो आपल्याला भेटतो एक लेक व्ह्यू फेसिंग आणि कायमस्वरूपी हा ओपन व्ह्यू भेटणार तुम्हाला कायमस्वरूपी.
तर बघू शकता इथे जे कोणी रहिवासी येतील ना किंवा जिथे फ्लॅट विकत घेतील त्यांना एक बेस्ट बेनिफिट आहे की तिकडे लेक व्ह्यू आहे आणि ओपन आहे, तिथे कधीच बिल्डिंग वगैरे येणार नाही आहे. तर तो तुमचा कायमस्वरूपी ओपन स्पेस होतो, त्यामुळे तुमच्या घरात लाईट म्हणा किंवा हवा ही नेहमी खेळती राहते. तर हे ऑप्शन तुम्हाला फेज 4 मध्ये मिळणार आहे.
आता यात जर तुम्ही बघता फेज 4 मध्ये जर तुम्ही तुमचं स्वप्नातलं घर घेताय तर तुम्हाला इथं ऊन, वारं, व्हेंटिलेशन या कसलाच तुम्हाला त्रास भेटणार नाही. तर तुम्हाला सगळे हसती खेळता हवा, वारं वगैरे तुम्हाला इथं चांगल्या ह्याच्याने भेटणार आहे.
आणि तसं तुम्ही बघू शकता आता जसं की हे फेज आहेत तर प्रत्येक फेजमध्ये सुद्धा बराचसा डिस्टन्स आहे, त्यामुळे तुम्हाला ना व्हेंटिलेशन आणि लाईट हे कॉन्स्टंट तुमच्या घरामध्ये येणार आहे. तर आता इथे काही रहिवासी राहायला पण आलेले आहे, पूर्ण बिल्डिंग भरलेली आहे बघू शकतात रहिवाशांनी. तसंच तिकडची सुद्धा बिल्डिंग पूर्ण झालेली आहे, तिथे रहिवासी आलेले आहे.
आता आपण आलो इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विद्यापीठला. हे जे आहे आपलं प्रोजेक्टपासून एक 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर. आणि जर तुम्हाला तुमच्या मुलांच्या शिक्षणाबद्दल काही अडचण असेल तर तुम्हाला आता चिंतेची गरज नाही, कारण की आपला विद्यापीठ जे आहे इथं आपल्याला 11वीपासून ते मोठमोठे डिग्री वगैरे जे काय आहे तुम्हाला ते इथं सगळे भेटून जातं. त्यामुळे शिक्षणाबद्दल तुम्हाला काही इथं अडचण येणार नाही. तर आता आपण जसं बघितलं छत्रपती शिवाजी महाराजांचे विद्यापीठ बघितलं, त्यालाच खेटून बाजूला सेंट वेलफर्ड म्हणून जी शाळा आहे तिथं आपल्याला प्ले ग्रुपपासून ते 12वीपर्यंत तिथं तुम्ही तुमचं शिक्षण पूर्ण करू शकता. आणि 12वी झाल्यानंतर जर तुम्हाला कुठे डिग्री किंवा कशाला ॲडमिशन घ्यायचं तर बाजूलाच युनिव्हर्सिटी असल्यामुळं तुम्ही तिथं आपण ॲडमिशन करू शकता. आणि हे जे काही दोन्ही जे आपलं आहे त्या प्रोजेक्टपासून एक 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्स आहे, त्याच्यामुळं ट्रॅव्हलिंगचा पण काही प्रॉब्लेम येणार नाही.
आपण आतमध्ये आलो तर आपण आपला जो आहे तो हॉल लागलेला आहे. तर हॉलमध्ये आपण इकडे बघू शकतो, इकडे आपला डायनिंग सेट आहे. इथे त्याच्याच पुढं इथे टीव्ही वगैरे लावू शकतो. आणि ह्या साईडला वगैरे जर आपला सोफा सेट वगैरे राहून इथून जर पुढं आलं तर आपण इथं आपल्या ह्याच्या बाल्कनीमध्ये येतो. ही पण जी बाल्कनी ही एक आपली 4 ते 4 4.5 फुटाची बाल्कनी भेटते, जिथे आपण आरामात बसून वगैरे आपला नेचरचा वगैरे व्ह्यू घेऊ शकता. आणि इथं जर आलो तर इथं आता आपला हा आहे किचन. आता ह्या किचन मध्ये असं किचनचं वैशिष्ट्य काय की इथं आपण डबल प्लॅटफॉर्म देतो, एक ह्या बाजूला आणि एक ह्या बाजूला पण. आणि त्यात पण जर आपलं फ्रीज वॉशिंग वगैरे असेल त्याला आपण इथं ठेवायला इथं स्पेस पण देतो. आणि स्टोरेजसाठी वरती आपण असं फर्निश करू शकता. आणि त्यात जर अजून एक पॉईंट बघायला गेलं तर किचनला सुद्धा आपण एक छोटी बाल्कनी दिलेली आहे, जेणेकरून जे आपलं सामान असेल ते आपण बाहेर पण ठेवू शकता. तर इथं बघू शकता हा आपला कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. इथं जे टॉयलेट आणि त्याच्यामध्ये आपण बाथरूम आहे. तर अशा प्रकारे आपण एक टॉयलेट बाथरूम देतो.
तर टॉयलेट बघू शकता, डिवाइड केलेलं आहे विथ बाथरूम. तसं इथे बेसिन सुद्धा दिलेलं आहे आपल्याला.
आता आलोय आपल्या ह्या बेडरूमकडे. तर हा बेडरूम तुम्ही बघू शकता, इथं आपण आता बेड वगैरे ठेवलेला आहे. ही बेड वगैरे ठेवून पण एवढी आपल्याला स्पेस वगैरे भेटणार आहे. त्या हिशोबाने बेडरूम मध्ये पण इथं आपण मास्टर, आता हा आपला जो 600+ एरिया घेतो तर तुम्हाला इथं असा मास्टर बेडरूम भेटणार आहे. तर त्यात पण आपल्याला सेपरेट टॉयलेट बाथरूम हे असे प्रकारे भेटणार आहे. इथं आला तर इथं पण आपल्याला 2 फुटाची बाल्कनी आहे. आणि ह्यात जर अजून बघता तर याच्यात आपल्याला वॉर्डरोबसाठी पण जागा आहे. इथं जे दिलेले इथं ही वॉर्डरोबसाठी पण आपल्याला जागा वगैरे अशी दिलेली आहे की वॉर्डरोब मध्ये आपला अशा टाईप मध्ये आपण फर्निश करू शकतो. हा आपला पूर्ण हा मास्टर बेडरूम आहे. तर आपण 600 प्लसचा एरिया घेतोय तर तुम्हाला अशा प्रकारे आपण एक मास्टर बेडरूम प्रोव्हाइड करू. आपण आपली अंडर कन्स्ट्रक्शन साईट बघून आलो आहे. तर आपला मेन झालं तर विश्वासाचं. तर आपण ऑफिसला बोलवायचं मेन कारण जे असतं की आपण कस्टमरला आपला जो आहे तो विश्वास पटवून देतो की हे आपलं ऑफिस आहे. मग इथून पुढे आपण साईट वगैरे व्हिजिट करतो, जेणेकरून एक आपल्या दोघांमध्ये एक रिलेशन बनतं आणि एक चांगला विश्वास तयार होतो. आणि त्यात जर अजून बघता तर आपल्या इथं तिन्ही फेज डिलिव्हरी आणि जिथं लोक राहायला आलेत, ओसी रिसिव्ड आहेत. आणि मोस्टली जे आहेत आपल्याकडं मराठी माणसांचा खूप जास्त आपल्याकडे प्राधान्य आहे, कारण की एक सामान्य माणसाचं आपण घर करून देतो. एक मराठी माणूस असतो आपल्या सामान्य माणसाचं आपण एक हक्काचं घर करून देतो एक कमी बजेटमध्ये. त्यानुसार आपल्या इथं आहे. आणि आपण जे बघितलं तर जे आपल्याला लागतं की पोरांसाठी चला स्कूल कॉलेजेस वगैरे जे आहे ते आपल्याला आजूबाजूला पाहिजे. हे सगळं जे आहे आपल्या प्रोजेक्टच्या दारातच आहे. मार्केट वगैरे झालं जे आपल्याला डेली नेसेसरीच्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या ज्या आपल्याला तिथं प्रोजेक्ट पाशी भेटून जातात. आणि डीमार्ट वगैरे हे सगळं झालं, डीमार्ट, स्टेशन्स, हायवेज वगैरे ह्या सगळ्या जे कनेक्टिव्हिटी आहेत ह्या सगळ्या आपल्या प्रोजेक्टच्या जवळच आहेत. त्याच्यामुळं इथं जर तुम्ही घर घेताय तर तुमचं ऑन स्पॉटला पण तुम्ही एकदा चांगल्यापैकी विचार करून तुम्ही घर घेऊ शकता आणि तुमचा एक आपला ट्रस्ट बॉन्डिंग आपला एक चांगल्या रीतीने राहील. तर तरी आपल्या साईट व्हिजिट नंतर बेसिक अम्युनिटीज ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर एक आपला विश्वास बसला असेल आणि आपल्या स्वप्नातलं घर जर आपल्याला घ्यायचं असेल मुंबईमध्ये तर आपण दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करू शकता. आणि त्यात पण अजून पण तुम्हाला एक बेस्ट ऑफर देतो की जेव्हा पण आपण ऑन स्पॉट बुकिंग करताय तर तुम्हाला बेस्ट बेस्ट डील आणि बेस्ट बेस्ट मंथली जे आपले ऑफर्स चालू असतात त्या सगळ्या तुम्हाला ह्या गॅरंटेड तुम्हाला आपल्याकडे भेटणार आहेत.